मित्रांनो कमीत कमी तीन किलोमीटरची लाईन लागले. कसं वाटतं तुम्हाला लाईन इकडे लावून?
एकदम मस्त वाटला.
मस्त वाटतं. चार पाच तास लागले तरी चालतील, पण दर्शन घेऊनच जाऊ.
हा, दर्शन घेऊन जाऊ.
आणि हे आहे बद्रीनाथाचं मंदिर. तर हे आहे मा माना गावचं प्रवेशद्वार मित्रांनो. तर मित्रांनो ही आहे गणेश गुफा. या ठिकाणी गणपती बाप्पांनी महाभारत हा काव्य लिहिलेला होता. मित्रांनो आमचं Mana gaon बहुतेक फिरून झालंय. आता हे आहे भारतातील पहिलं चायचं दुकान. म्हणजे चायचंच नाही, ते थंडा वगैरे सर्व काय मिळतं. So good morning friends, good morning Ukhimath. मित्रांनो आम्ही लवकर निघालो होतो. आता तुंगनाथवरून आमची कालची प्रवास झालेली. आता आम्ही निघलो बद्रीनाथसाठी. रात्री दोन वाजता उठून मित्रांनो रेडी झालो होतो आणि चारच्या टायमात आम्ही निघलो इकडनं. मा मंडलवरून आम्ही चारच्या टायमात निघलो. आता निघलो चाललो बद्रीनाथसाठी. तर मित्रांनो आम्ही गाडीवर झोपलेलो आणि आता डायरेक्ट बद्रीनाथला पोहोचलो. लाईन मित्रांनो भरपूर सारी लागले. तर माझे मित्र पाठी पाहून येतात, बघू शकता. गाडी लय पुराले, पब्लिक पक्की आहे मित्रांनो इकडं. तर बघू आता लाईन किती आहे आणि किती वेळ लागतो दर्शनासाठी. तिकडचं मंदिराजवळचा अपडेट तिथे गेल्यावर देतो तुम्हाला मी. तर मित्रांनो पाहू शकता बद्रीनाथला किती गर्दी आहे. आणि हे आहे बद्रीनाथाचं मंदिर. पोलीस इकडे यात्रा रजिस्ट्रेशन चेक करतात. तर मित्रांनो पाहू शकता लाईन किती लांब गेली ती, पूर्ण मानागावकडे लाईन गेली. तर मित्रांनो कम से कम तीन ते चार किलोमीटरची लाईन लागली. मित्रांनो कमीत कमी तीन किलोमीटरची लाईन लागले. कसं वाटतं तुम्हाला लाईन इकडे लावून?
एकदम मस्त वाटला.
मस्त वाटतं. चार पाच तास लागले तरी चालतील, पण दर्शन घेऊनच जाऊ.
हा, दर्शन घेऊन जाऊ.
पूर्ण मानागावपर्यंत लाईन गेले मित्रांनो मंदिरापासून. तुम्हाला दाखवतो किती लांब आहे मंदिर इकडनं.
आपली पब्लिक पाहू शकता कशी बसले इकडे, दमलं इकडं दहा मिनिटं लाईनीत उभं राहून. लाईन का हालत ना अजून तशीच आहे. चला पाहू शकता विनोद कशी सेवा करतो इकडं भाविकांची, फुल सेवा चालू आहे विनोदची. प्रसाद होता इकडं, प्रसाद फ्री प्रसाद, विनोद सेवा करते. तर मित्रांनो चार तास झाले आम्ही लाईनीला उभे आहोत, पाहू शकता पूर्ण बंद झाले. आता मित्रांनो दोन वाजले ना, तर कपाट सुद्धा बंद केल्यात, कारण अं, देवाला भोग चढवतात, नैवेद्य चढवतात, त्यासाठी एक तास आता बंद राहील मंदिर आणि लगेच सुरू करू. आम्ही थोड्याशा अंतरावर राहिले होतो मंदिराच्या, दर्शन करू आणि Mana Gaon बघा जाऊ. वातावरण एकदम खतरनाक झाले, पाऊस वगैरे पडला मित्रांनो आणि थंड सुटला वारा वगैरे, कंटाळलो लाईनीत उभे राहून. तर मित्रांनो पाच तासानंतर आम्ही आता आलो मंदिराच्या जवळ.
त्याच्या दुकानामध्ये थांबली पाहिजे मागच्या
सो फायनली मित्रांनो आम्हाला सहा तास लागलेत बद्रीनाथमध्ये दर्शन घ्यायला. विनोद कसं वाटतंय
वेळ लागला, दर्शन मस्त झालं आमचं.
भाऊ? काय कसा एक्सपिरियन्स वाटला तुम्हाला? सहा तास लाईनीत राहिलो आपण, पण आम्ही मित्रांनो दर्शन घेतला, दर्शन एकदम प्रॉपर झालंय. आता मार्केट फिरतो, इकडचं काय वस्तू वगैरे असेल ते घेऊ चांगल्या चांगल्या. तिथे आयुर्वेदिक तेल आहे ते पण घ्यायचं मला, तुम्हाला दाखवेन कुठं घ्यायचं ते. तर मित्रांनो बद्रीनाथ दर्शन झाल्यानंतर आता आम्ही चाललो आहोत Mana Gaon, जे भारतातील प्रथम गाव आहे आणि याच्याच वीस पंचवीस किलोमीटर पुढं चायनाची बॉर्डर लागते. तर जेवढी पब्लिक सगळी बद्रीनाथ येते ना तेवढी सगळी Mana Gaonला येते मित्रांनो. पाहू शकता किती पब्लिक आहे इकडं, क्राऊड फुल आहे. पाहू शकता मित्रांनो किती गाड्या लागल्यात, फुल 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 एकदम गाड्यांच्यात भरलंय, फुल सारी गर्दी आहे आणि हवा एकदम थंड सुटले. वरती तिकडे स्नोफॉल होतो मित्रांनो, पाहू शकता.
तर हे आहे मा Mana गावचं प्रवेशद्वार मित्रांनो. इकडे जाण्या स्वर्गात जाण्याची वाट आहे. पाच पांडव इकडे स्वर्गरोहिणीमधून स्वर्गात गेले होते. तर मित्रांनो Mana गावमध्ये तुम्हाला होमस्टे, हॉटेल्स, जेवणाची उपलब्ध सुविधा मिळेल. तुम्ही इकडे होमस्टे पण करू शकता, पाहू शकता हॉटेल वगैरे पण आहे, जेवू शकता, नाश्ता करू शकता इकडे.
हे बघतो आम्ही हरिद्वारला गेला बघतो हरि हरिद्वारला.
तर हे आहे मित्रांनो Mana gaon, भारतातील प्रथम गाव. तर मित्रांनो हा रस्ता जातोय गणेश गुफेमध्ये, ज्या ठिकाणी गणपती बाप्पांनी महाभारत हा ग्रंथ लिहिला होता आणि व्यास ऋषींनी व्यास मुनींनी त्याला सांगितलं होतं आणि गणेश बाप्पांनी इकडे लिहिलं होतं. तर मित्रांनो ही आहे गणेश गुफा. या ठिकाणी गणपती बाप्पांनी महाभारत हा काव्य लिहिला होता. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. ही आहे तिकडची माहिती. तर मित्रांनो आम्ही गणेश गुफेची पूर्ण व्हिजिट केली. इकडे गणेश गुफा पण पाहिली, आतमध्ये गणपती बाप्पाची मूर्ती आहे, आणखीन देवदेवतांचं आहेत आणि एक होम पेटवलेलं आहे. त्या होमच्या बाजूने आम्ही जाऊन पूर्ण गोल राऊंड बनवलो आतमध्ये गुफेतून. खूप बघण्यासारखं चांगलं आहे. पण इकडे मित्रांनो आतमध्ये मोबाईल कॅमेरा वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला बाहेरचाच व्ह्यू दाखवतो, आतलं दाखवू शकत नाही. तर आता आम्ही जातो व्यास गुफेकरता, ज्या ठिकाणी व्यास मुनींनी महाभारतसारखे अठरा पुराण म्हटलं होते आणि गणपती बाप्पांनी या गुफेमध्ये लिहिले होते. तर मित्रांनो Mana गावामध्ये तुम्ही येत असाल तर इकडे एक आयुर्वेदिक सेंटर आहे. इकडे भरपूर साऱ्या आयुर्वेदिक गोळ्या, औषधं, शिलाजीत वगैरे सगळं मिळते. तर मित्रांनो मी पोहोचलो आता वेदव्यास गुफेजवळ. पाहू शकता समोरच आपले आहे वेदव्यास गुफा. तिकडचं मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो दाखवतो. या ठिकाणी वेदव्यासजींनी अठरा महापुराणांचं गाथन केलं होतं. ते त्या दगडीवर तुम्हाला दिसते पूर्ण, ते पूर्ण असं एक अल्बमसारखं दिसतंय, म्हणजे जे लेख लिहिलेले आहेत ना त्याच्यासारखं त्याच्यावर दिसतंय. मी तुम्हाला दाखवतो क्लोज करून. तर ही आहे मित्रांनो वेदव्यास गुफा आणि हे पूर्ण असं दर्शवलं जातं की हे काव्य लिहिलेले आहेत त्यांचे ग्रंथ. हे दगडी दिसतात, हा ग्रंथ लिहिलेले आहेत.
तर मित्रांनो कॅमेरामध्ये अलाउड असेल तर मी तुम्हाला आतमध्ये लावून व्ह्यू दाखवेन. तर मित्रांनो आम्ही वेदव्यास गुफा पाहिलेली आहे आणि पाहू शकता हे शिलालेख पूर्ण दिसतं नाही, मोठी दगड, हे शिलालेख आहेत मित्रांनो, पूर्ण ते ग्रंथ आहे ते दिसतात बघा, पाना पाना चिरेस दिसतात ना, हे पूर्ण पानं आहेत. तर आता आम्ही जातो सरस्वती नदीकडे, जी भारतात फक्त मानागावमध्येच दिसते. तिकडे भीमपूल पण आहे, भीमपूल पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो मी आता पोहोचलोय सरस्वती नदीच्या समोरच, ज्या ठिकाणी भीमपूल वगैरे आहे, तुम्हाला दाखवतो. आणि भारतात फक्त सरस्वती नदी याच ठिकाणी पाहायला मिळते, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो पाहू शकता सरस्वती मातेचं इकडे छोटंसं मंदिर आहे, भरपूर सारे श्रद्धालू आणि तिकडनं गंगा निघते मित्रांनो, तिकडे प्यायला जातात लोक गंगा किंवा घरी नेतात बॉटलमध्ये भरून. माझ्या पाठी पाहू शकता मित्रांनो इकडे सरस्वती नदी आहे, किती जोराने वाहते इकडे. आणि खाली गेल्यावर मित्रांनो तुम्हाला ते पण व्हिडिओ दाखवेन, एकदम स्लो होते, कारण सरस्वतीला इकडे श्राप दिला व्यासमुनी का तुम्ही आवाज कमी करा नाहीतर तुम्हाला श्राप देईल. तर आवाज कमी नाही केल्या कारणाने सरस्वती नदीला श्राप दिला आणि इकडनं पाताळात लुप्त आलेत, म्हणजे ते इकडनं एकदम स्लो जातात आणि पुढे जाऊन संगमात नष्ट होतात. मित्रांनो हे आहे सरस्वती मातेचं मंदिर आणि या ठिकाणी पूर्ण आपले महाराष्ट्रातील देवदेवतांचं फोटो वगैरे आहेत, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो सरस्वती मंदिरामध्ये तुम्हाला सर्व महाराष्ट्रातले आपले देवी देवतांचे फोटो बघायला भेटतील. तिथे संत ज्ञानेश्वर महाराज, विठ्ठल रखुमाईचं मंदिर भेटेल, लता मंगेशकरांची मूर्ती पाहायला भेटेल, तसेच सरस्वती मातेचं मंदिर, गणपती बाप्पाचं मंदिर आणि हनुमंताचं मंदिर तुम्हाला स- सरस्वती मंदिरमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो पाहू शकता माना विलेजमध्ये सुद्धा आपण इकडे पाटलांचा दरारा. तर मित्रांनो माना गावातील इम्पॉर्टंट स्थान हे पण आहे मित्रांनो, हा आहे भीमपूल, जे भीमाने बनवलेलं आहे. स्वर्गरोहिणीच्या रस्त्याने जात असताना पाच पांडवांना आणि द्रौपदीला या ठिकाणी अडथळा निर्माण होता जाण्यासाठी, तर पा पाच पांडवांपैकी भीमाने या ठिकाणी मोठा दगड टाकलेलं आहे आणि इथे पूल बनवलेला, म्हणून याला भीमपूल असे म्हटलं जातं.
मित्रांनो आमचं Mana gaon बहुतेक फिरून झालंय. आता हे आहे भारतातील पहिलं चायचं दुकान. म्हणजे चायचंच नाही, ते ब- थंडा वगैरे सर्व काय मिळतं. तो छोटीशी कॅन्टीन आहे, पण भारतातला हा पहिला गा गावातला पहिला दुकान आहे. आणि त्याच्यावरती स्वर्गात जाण्याची शिडी आहे, स्वर्गारोहिणी म्हणून. ते पहिले इकडे असं नव्हतं, आता त्यांनी इकडच्या गाववाल्यांनी मस्त बांधलंय, ते पण मी तुम्हाला दाखवतो. याच रस्त्याने पाच पांडव स्वर्गात गेले होते. तर हा रस्ता जातो मित्रांनो स्वर्गाकडं. तर मित्रांनो मी आहे स्वर्गात जाण्याच्या रस्त्यावर. हा रस्ता जातो मित्रांनो स्वर्गात. वरती लिहिलेलं आहे swarg rohini मार्ग, पाहू शकता. पाच पांडव याच रस्त्याने स्वर्गात गेले होते. तर विनोद दादा चाललाय स्वर्गात. मित्रांनो मागच्या वर्षी पण या मूर्ती अशा झाकून ठेवलेल्या होत्या, आता पण झाकून ठेवलेल्या आहेत. त्या पाच पांडवांच्या मित्रांनो मूर्त्या इकडे उभारतात स्वर्गात जाण्याच्या रस्त्यावर. तर मित्रांनो Mana gaonवरून स्वर्गारोहिणीचा जो रस्ता जातो तो हा इकडनं वसुंधरा फॉर्ट म्हणजे जो धबधबा आहे, ज्या ठिकाणी पाणी अंगावर पडलं तर पुण्यच वाढणं समजलं जातं आणि पापी लोकांच्या अंगावरती पडत नाही. पण इकडनं ते नऊ किलोमीटर ट्रॅक आहे मित्रांनो ना, आपल्याकडे वेळ नाही आहे. तर नक्कीच मित्रांनो मी वेळ काढेन एक दिवस आणि त्या ठिकाणी घेऊन जाईन तुम्हाला, त्या ठिकाणी तुमचं व्ह्यू दाखवेन तिकडचं आणि माझ्या अंगावर पाणी पडतंय का नाही ते पण तुम्हाला दाखवेन.